आज मी बनवते मस्त मसाला चिकन आणि बटा बटर चिकन. हे मी चिकन सा छान असं स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्याला हळद, मीठ आणि तेल वगैरे टाकून मी छान हे वाफवून घेते. चिकन पंधरा मिनटं वाफवलं आहे मी. आता त्यामध्ये मध्ये आपण मसाला घालूया. हे मी छान हिरवा मसाला बनवला आहे, म्हणजे कोथिंबीर, खोबरं, जिरे, तीळ, टोमॅटो, कांदा, लवंग, दालचिनी वगैरे असं मी खडे मसाले घालून सगळं व्यवस्थित मसाला छान बारीक करून घेतला आहे. आता हे आप आपल्याला जेवढा मसाला बाहेर घालायचा आहे ना तेवढा आपण मसाला घालू शकतो. म्हणजे जा जास्त मसाला पण नाही घालायचा, जेवढा आपल्याला हवा आहे तेवढंच घालायचं. तर हे छान आपण असं फिरवून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. चिकनमध्ये मसाला घालून झाला आहे आणि छान वाफवले पण. आता आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट घालूया. तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकता. तर मस्त लाल तिखट पण झाले. मी इकडं गरम पाणी उकळलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये शिजवण्यासाठी जेवढं गरजेचं पाणी तेवढं घालूया. तर ह्याच्यामध्ये मी पाणी पण घातलं. तर हे छान मस्त असं शिजवून घेऊया, एक पंधरा मिनटं शिजवून घेऊया चिकन. आता मस्त आपलं चिकन चिकन रस्सा शिजलेला आहे, छान असा कट पण आला आहे. आता आपण ह्याच्यातलं चिकन काढूयात आणि मस्त असं भाजी करूयात, म्हणजे सुक्कं करूया, चिकन सुक्कं. आता मी चिकन सुक्कं करण्यासाठी कढईमध्ये छान असं बटर घातलं आहे. बटर वितळल्यानंतर मी ह्याच्यामध्ये थोडासा कांदा कांदा आणि थोडंसं टोमॅटो घालणार आहे. तर हे छान परतून घेऊया. परतून घेतल्या आपण त्याच्यामध्ये मगाशी वाटण केले ना खोबऱ्याचं, ते घालूया. तर ह्याच्यामध्ये मी वाटण घातलेलं आहे. आता छान तेलामध्ये परतूयात आणि त्याच्यामध्ये असं लाल तिखट घालूया चवीनुसार. मगाशी पण आपण शिजवताना पण घातलेलं, त्यामुळे आता थोडंसंच घालूया. इकडे चिकन शिजवून घेतलेलं आहे. आता ह्याच्या कढईमध्ये मस्त मसाल्यामध्ये भाज आणि परत परतून घेऊया. चिकन मग आता चिकन सुकं तयार होत आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातली. आता एक दोन वाफ घेऊया, मग आपलं चिकन सुकं रेडी आहे. इकडे आपला रस्सा पण तयार झाला आहे. आता बारीक गॅसवर ठेवून ह्याच्यामध्ये कांदा कांदा टोमॅटो आणि कोथिंबीर हे वरूनच घालायचं आहे. ह्याच्यानं टेस्ट खूप चांगली येते. तर हे छान एक उकळी घेऊया, मग आपला चिकन रस्सा पण तयार होतोय. इकडे मी छान असं लॉलीपॉप पण करते कोंबडीचं, माझ्या मुलींना खूप आवडतं ना. तर छान फ्राय झालेलं आहे. आता त्याला आणि परत मी मसाल्यामध्ये शिजवून घेते.
तर आपलं जेवण तयार झालेलं आहे. या सगळेजण जेवायला. म्हणजे इथं मी मस्त चिकन सुक्कं, मस्त तांबडा रस्सा, कांदा, लिंबू, इकडे छान ज्वारीची भाकरी आणि इथे मस्त इंद्रायणी भात आहे. चला मग माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला, माझी रेसिपी कशी वाटली प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि बरेच जण बरेच जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईबच करत नाही आहेत. प्लीज सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला मग या सगळेजण जेवायला. चला तर मग सगळेजण जेवूयात, या सगळेजण जेवायला.